नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्या अडचणीत वाढ होणार का, याकडे आता सबंध तळेगावकर जनतेचं लक्ष वेधून राहिलं आहे. आज दिनांक 1 जून रोजी दुपारी 2:30 ते 2:45 वाजण्याच्या सुमारास तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी एन.के. पाटील यांनी आपल्या खाजगी मालकीच्या लाल रंगाच्या स्कॉर्पिओ गाडी नंबर MH 13 EC 9633 याने तळेगाव स्टेशन चौक ते गाव रस्त्यावर शांताई सिटी सेंटर समोर रस्त्यालगत उभ्या असलेल्या पोलो कार MH 14 CX 3660 या गाडीला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की पोलो कार पुढे उभ्या असलेल्या ब्रिझा कारला जाऊन धडकली. यामध्ये प्रत्यक्षदर्शी व फिर्यादी यांच्या सांगण्यानुसार मुख्याधिकारी लिंगांना कल्लन्ना पाटील उर्फ एन.के. पाटील हे मद्यधुंद अवस्थेत अतिशय वेगात कार चालवत असल्याचं समजतंय. पुणे येथील घटना ताजी असतानाच आज घडलेल्या प्रकारामुळे संतप्त नागरिकांनी या प्रकरणी पाटील यांच्यावर कडक कारवाईची मागणी केली आहे. या संदर्भात तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायन्नावार यांची प्रतिक्रिया आपण पाहूयात.
एक कंप्लेनंट आहेत सिद्धराम लोणीकर, काळेवाडीचे राहणार आहेत. शांताई सिटी इथे असलेल्या एक कोटक बँकेमध्ये ते काही कामासाठी आले होते दुपारी 1:30 वाजता आणि त्यांच्या ताब्यातील एक वोल्क्सवॅगन गाडी त्यांनी रस्त्याच्या कडेला उभी केली होती. दुपारी 2:40 वाजण्याच्या सुमारास एक लाल रंगाची स्कॉर्पिओ गाडी स्टेशन चौकाकडून एक भरधाव वेगाने आली आणि रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या फिर्यादीच्या गाडीला मागून धडक दिली. त्यामुळे फिर्यादीच्या गाडीच्या मागच्या बाजूचं नुकसान झालेलं आहे. फिर्यादीची गाडी पुढे एक उभ्या असलेल्या ब्रिझा गाडीला पुन्हा धडक दिली, त्यामुळे ब्रिझा गाडीचं सुद्धा थोडंसं नुकसान झालेलं आहे. त्यावेळेला फिर्यादीने गाडी चालवणाऱ्या इसमाकडे चौकशी केली, त्यावेळी ते मद्याच्या अंमलाखाली असल्याचं असं त्यांना जाणवलं असं फिर्यादीने सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर फिर्यादीला माहिती मिळाली की हे स्कॉर्पिओ गाडी चालवणारे हे तळेगाव दाभाडेचे मुख्याधिकारी एन.के. पाटील आहेत अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. गुन्हा नोंद करण्याची कार्यवाही चालू केलेली आहे. तळेगाव दाभाडेचे मुख्याधिकारी एन.के. पाटील यांनी मद्यप्राशन केलेले आहे किंवा कसे याची तपासणी करण्यासाठी त्यांना शासकीय रुग्णालय ते तपासणीसाठी पाठवलेलं आहे.
एकूण किती गाड्यांचं यात नुकसान झालेलं आहे?
फिर्यादीची गाडी आहे वोल्क्सवॅगन गाडी आणि ब्रिझा गाडी, या दोन गाडीचं नुकसान झालेलं आहे.
तर एन.के. पाटील जी गाडी चालवत होते ती सरकारी गाडी की त्यांची खाजगी गाडी?
ती गाडी त्यांची खाजगी आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.